कमळी मालिकेच्या सात नोव्हेंबरच्या भागात पार्टीमध्ये गोंधळ निर्माण होतो, जेव्हा प्राजक्ता कमळीला विचारते की तिने बंड्याला पाहिले का? काय बोलते आहेस प्राजक्ता, अगं बंड्या इथे आलाय? असा प्रश्न करत कमळी आश्चर्य व्यक्त करते. निंगी देखील विचारते की अगं प्राजक्ता, बंड्या इथे कसा आला आणि कुठे आहे तो? त्यावर प्राजक्ता ठामपणे सांगते की तिने त्याला नुकतेच इथे पाहिले आणि तो एकटा नव्हता, त्याच्यासोबत पिंकी आणि दिवा पण होत्या. प्राजक्ता म्हणत असल्यामुळे बंड्या खरंच आला असेल या विचाराने कमळी आणि निंगी त्याला शोधायला सुरुवात करतात. निंगी कमळीला सांगते की तू आतल्या बाजूला बघ, मी वरती जाऊन तपासते. कमळी आतल्या रूममध्ये जाते, जिथे सरू झोपलेली असते आणि तिच्या पायाला जखम झालेली असते. इकडे तोंडाला मास्क लावून आणि दारू पिलेल्या अवस्थेत असलेला बंड्या प्राजक्ताच्या वाढदिवसासाठी आणलेला केक खाली पाडतो. बंड्याची ही कृती नयनतारा पाहते आणि तिला खूप राग येतो. दरम्यान कमळी आतमध्ये विचार करते की या मावशी कोण आहेत आणि त्यांना जखम कशी झाली असावी. त्यामुळे ती सरूचा चेहरा अधिक जवळून पाहण्यासाठी जाते. पण त्याच क्षणी तिला बाहेरच्या गोंधळाचा मोठा आवाज येतो आणि कमळी लगेच बाहेरच्या दिशेने धावते. इथेच हा प्रोमो आणि भाग संपतो.